आज आहे ना आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने केळ्याची भजी करणार आहे. त्याच्यासाठी आपण 4-5 ही कच्ची केळी घेतलेली आहेत आणि ती अशा पद्धतीने आपण सोलून घेतो आहे. सर्व बाजूनी चांगलं आपण चाकूच्या सहाय्याने सोलून घेतो आहे. तर त्याच्यानंतर हे सोलल्याच्या नंतर मग मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी मीठ आणि हळद टाकून घेणार आहे, कारण बटाट्यासारखी केळीचं पण हे जे आहे किस तो काळा पडणार त्याच्यासाठी. त्याच्यानंतर असं मी किसून घेते किसणीवर आणि मग सर्व केळी आपली किसून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण एका चाळणीत असं घालून त्यातलं सगळं पाणी निथळून घेतो आहे आणि पाणी आपण आता चांगलं निथळून घेतलं आहे आणि ते परत आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर केले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण आहे ना कांदा टाकणार आहे. तर तो हा बारीक कांदा कापलेला आहे 2 मध्यम. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, जिरं आणि मालवणी मसाला आणि थोडी जास्त असं मी ओवा टाकलेला आहे, हळद टाकलेली आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. ह्याला थोडं पाणी सुटणार. त्याच्यानंतर थोडं पाणी सुटल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पाव वाटी आणि 1 वाटी आपण बेसन घालणार आहे. तर हे आपण आता घातलेलं आहे. मग आपण नंतर जसं लागेल तसं आपण वरून बेसन घालणार आहे. आता सध्या मी एवढंसं घातलेलं आहे, त्याचं मळून घेते आहे चांगलं. ते थोडं घट्ट करायचं, तर पीठ आपल्याला कमी जास्त लागू शकतं. अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि मग आपण ह्याच्यामध्ये सोडा घातलेला नाही आहे, त्याच्यासाठी आपण गरम जे कडकडीत तेल असतं ते 2 चमचे मी तेल घातलं आहे आणि चांगलं कडकडीत आहे ते आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे, कारण गरम असल्यामुळे हात भाजू शकतो. त्याच्यानंतर मी कढईत तेल तापवलं आहे आणि ते एकदम मध्यम आचेवर ठेवलेलं आहे आणि आपल्याला हवे तसे आपण त्याच्यामध्ये छोटे किंवा मोठ्या अशा भज्या घालून चांगलं तळून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचं आहे, कारण हाय फ्लेमवर ते आतलं पीठ कच्चं राहू शकतं. त्याच्यासाठी आपण हे अशा पद्धतीने चांगलं तळून घ्यायचं आहे कमी आचेवर. आता बघू शकता तुम्ही चांगला त्याला कलर आलेला आहे. 4-5 मिनटं चांगला तळून झाल्याच्या नंतर आपण हे आता काढून घ्यायचे. आणि आता तुम्ही बघू शकता की ना ह्या ज्या भजीला आहे ना ते आपल्याला तळल्याच्या नंतर पण जास्त ऑइली वाटत नाही.
तुम्ही आता बघू शकता की ह्याला ना जास्त ऑइल तुम्हाला लागणार नाही आणि खातानाही ते जाणवणार नाही. तर अशा प्रकारे आपण तळून घेतलं. आता आपण प्रियांशला आणि त्याच्या मित्राला गणेशला विचारूया की कसं लागतंय. तर आता तुम्ही त्यांचे रिॲक्शन बघा, त्यांना खूप आवडलेले आहेत. अशा प्रकारे ह्या भज्या तुम्ही करून पहा आणि मला प्लीज सांगा. धन्यवाद.